नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे, ज्या कामगारांनी शिष्यवृत्ती म्हणा किंवा अजून कसले क्लेम केले असतील तर त्यांचे सर्वांचे पैसे आज अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आपण सर्व ते त्या ठिकाणी चेक करू शकता. मी समोर तुमच्या स्क्रीनवर दाखवलेलं आहे. ज्या ज्या कामगारांनी शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले होते त्या त्या सर्व कामगारांचे पैसे आज जमा झालेले आहेत. आपण स्क्रीनवर बघू शकता, ज्यांचे ज्यांचे फॉर्म या ठिकाणी मंजूर झालेले आहेत त्या सर्व बांधकाम कामगारांचे पैसे आज आपल्या बँकेत जमा झालेले आहेत. आपण स्क्रीनवर त्या ठिकाणी बघू शकता, सर्व कामगारांना आज सरकारने भेट दिलेली आहे. सर्वांनी आपलं बँक अकाउंट चेक करायचं आहे, आपल्या कुठल्या बँकेत पैसे जमा झालेले आहेत ते. आणि जर तुम्हाला माहीत नसतील जर कुठल्या बँकेत तुमचे पैसे झाले तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आपण बघू शकता आपले पैसे आपले कुठल्या बँकेच्या अकाउंटमध्ये गेले आहेत. आपण स्क्रीनवर जाऊ, आपण आपल्यासमोर नेहमीप्रमाणे आपली वेबसाईट टाकणार आहोत आणि वेबसाईट टाकल्यानंतर आपल्याला आपलं आधार कार्ड आणि आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर प्रोफाईल लॉग इन करायचं आहे. प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर आपलं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, म्हणजे जो रजिस्टर नंबर आहे त्या रजिस्टर नंबरला तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी जर नाही आला तर दोन वेळा रिसेंड करा तर तुम्हाला त्या ठिकाणी ओ टी पी प्राप्त होईल. आलेला ओ टी पी हा आपल्याला समोर टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे विंडो ओपन होते. बघा, आपण त्या ठिकाणी बघू शकता. प्रोफाईलमध्ये जाऊन क्लेम या बटनावर क्लिक करायचं आहे. आपले सर्व अर्ज जर मंजूर झालेले असतील, एक्सेप्ट आतापर्यंत झालेले असतील तर तुमचे अशा प्रकारे आपण बघू शकता. बघा समोर बघा, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे आमचे कस्टमर्स आहेत. आम्ही जे जे फॉर्म्स भरले होते ते सर्व फॉर्म्स या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आपण बघू शकता. जर आपले फॉर्म्स भरूनसुद्धा मंजूर झालेले नसतील, आपल्याला काही हेल्प लागत असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुम्हाला नक्कीच हेल्प करू. बघा समोर आपल्यासमोर दिसतोय वीस हजाराचा क्लेम आहे. सर्व क्लेम तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवलेले आहेत. जर तुमचे क्लेम्स कुठे अडकले असतील, जर तुम्हाला फॉर्म्स भरता येत नसतील किंवा जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आम्ही तुम्हाला ऑन the spot त्याचवेळी तुम्हाला उत्तर देऊ. आपण समोर बघू शकता हे सर्व फॉर्म्स जे आमच्या कस्टमरने आमचं मालवण बागायत येथे ऑनलाईन सेवा केंद्र आहे आणि आम्ही जवळपास बऱ्याच लोकांचे क्लेम हे अचूक भरलेले आहेत. त्याच्यामुळे सर्व कामगारांना आमच्या या ठिकाणी पैसे वगैरे मिळालेले आहेत. मी तुम्हाला समोर शेअर करतोय स्क्रीन, ज्या ज्या कामगारांना म्हणजे भरपूर आहेत, आम्ही दाखवू शकत नाही एवढे हे मंजूर झालेले फॉर्म्स आपल्यासमोर त्या ठिकाणी आहेत. आपण बघू शकता. बघा बरेचसे फॉर्म एका एका मुलीला मेडिकलसाठी एक लाख रुपये मंजूर झाले होते, तसेच एका लेडीजसाठी दोन लाख रुपये आमची मंडळाकडनं मंजूर झाले होते आणि त्यांचे पण पैसे मंडळाकडनं आलेले आहेत. सरकारने सर्वांना भेट या ठिकाणी दिलेली आहे. आता कुठल्या बँकेत पैसे गेले हे आपल्याला जर माहिती नसेल तर आपण त्या ठिकाणी बघू शकता, जाऊन बघा स्क्रीनवर. मी तिकडे म्हटलं बँक डिटेल्स या ठिकाणी ऑप्शन्स आहे, त्या बँक डिटेल्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि बँक डिटेल्सवर आपण क्लिक केल्यानंतरसुद्धा आपल्याला जर आपला अर्ज मंजूर झाला आहे आणि आपल्याला जर समजलं नसेल की बाबा कुठल्या अकाउंटला पैसे आपले गेलेले आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही बँक डिटेल्सवर क्लिक करा. तुमची बँक डिटेल्स त्या ठिकाणी समोर शो होतील. तुम्हाला जर मॅसेज आला नसेल, कधी कधी नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, नेटवर्कचा प्रॉब्लेम आला नसल्या असल्यामुळे जर तुम्हाला मॅसेज आला नसेल तर तुम्ही तुमच्या उद्या बँकेत जावा आणि चेक करा, आणि कारण ती एन एफ टी असते आणि खात्री करून घ्या की तुमचे पैसे आलेले आहेत की नाही ते आपण स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारे. आणि जर का तुम्हाला बांधकाम कामगारांच्या क्लेमविषयी अजून माहिती पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक वेळी तुम्हाला अपडेट येत राहील. तुम्ही कुठेही असा तुम्हाला नोटिफिकेशन्स येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत किंवा कामगार वर्गांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना याचा लाभ होईल. धन्यवाद.